नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टीव्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्रातील आमचं सरकार नरेंद्र मोदी यांच्याबरोबर राहणारं इमानदार सरकार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला विश्वास. महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी रत्नागिरी शहरात काढण्यात आली भव्य मशाल रॅली. आणि कर्मचाऱ्यांचा ताणतणाव दूर करण्यासाठी खेळ आवश्यक, जिल्हा आणि सत्र न्यायाधीश एस एस गोसावी यांचं प्रतिपादन. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि स्वतः मी यांच्या नेतृत्वाखाली काम करीत असलेले सरकार हे नरेंद्र मोदी यांच्याबरोबर राहणारे इमानदार सरकार असल्याचं मत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त करीत मागील सरकारवर ताशेरे ओढले.
देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला बदललेलं दिसेल. बंधू भगिनींनो, मोदीजींनी भारताची अर्थव्यवस्था अकराव्या क्रमांकावर पाचव्या क्रमांकावर आणली. केवळ क्रमांक बदलला असं नाहीये. दोन हजार तेरा साली इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाने सांगितलं होतं, जगातल्या पाच अर्थव्यवस्था कोलमडणार, जगातल्या पाच अर्थव्यवस्था कर्जबाजारी होणार, दिवाळखोर होणार आणि त्या पाच मदत करून त्यांच्या व्यवसायात आधुनिकता आणून त्यांच्या पुढच्या पिढीला त्या ठिकाणी तंत्रज्ञान देऊन आणि जास्तीत जास्त त्यांना वित्त पुरवठा करून त्यांचा व्यवसाय कसा बळकट करता येईल हा प्रयत्न मोदीजींनी केला. आज आमच्या आदिवासी समाजाकरता चोवीस हजार कोटी रुपयाची योजना मोदीजींनी आणली आणि त्या माध्यमातून आदिवासी
महाराष्ट्रात केंद्र सरकारच्या सौजन्यानं मोठी गुंतवणूक येत आहे, त्यामुळे रोजगार मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतील असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आणि मोदीजींनी नेहमीच शेतकरी आणि महिलांचा सन्मान केला आहे असंही ते म्हणाले. तसंच नरेंद्र मोदी यांच्यामुळेच देशाची अर्थव्यवस्था प्रगतीपथावर असल्याचंही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
विधानसभेच्या निवडणुकीत तेहतीस टक्के महिला आमदार होणार आहेत आणि तेहतीस टक्के महिला खासदार होणार आहेत. त्यामुळे महिलांचा विशेष आशीर्वाद हा मोदीजींच्या पाठीशी आहे. समाजातल्या प्रत्येक घटकाला घेऊन मोदीजी पुढे चालले आहेत. आज आपण पाहू शकतो, शेतकऱ्यांकरता शेतकरी सन्मान योजना मोदीजींनी सुरू केली. मोदीजींनी सहा हजार रुपये दिले तर राज्यांनीही सहा हजार रुपये दिले. आज आमच्या शेतकऱ्यांकरता फसल विमा योजना असेल, भंडारणाची योजना असेल, शेतमालावर प्रक्रियेची योजना असेल, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्याला सुजलाम सुफलाम कसं करता येईल हा प्रयत्न मोदीजींनी केला. आणि एवढंच नाही तर आपलं हा इन्व्हेस्टमेंटमध्ये पहिल्या क्रमांकावर आला आणि केवळ पहिल्या क्रमांकावर नाही आला तर आपल्या नंतरचे जे तीन राज्य आहेत त्या तीन राज्यांची टोटल एकत्रित केली तरी त्यापेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट आपल्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आली. कारण लोकांना हे माहिती आहे की महाराष्ट्रातलं सरकार मोदीजींसोबतचं सरकार आहे. हे सरकार अडवणूक करणारं सरकार नाही आहे, हे लुटणारं सरकार नाही आहे, हे वसुली करणारं सरकार नाही आहे. अडीच वर्ष त्यांनी वसुली सरकार पाहिलं आणि म्हणून आज इतक्या मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट येत आहे. आणि मला खरोखर आनंद वाटतो सांगताना, आज ज्यावेळेस सुद्धा आपण अनेकांची चर्चा करतो, कोकणामध्ये देखील किती मोठ्या प्रमाणात आज इंडस्ट्रीला यायचं आहे, उद्योगांना यायचं आहे, व्यवसायांना यायचं आहे. एक लोकांचा विचार बदलतोय. हा का बदलतोय याचं कारण आहे या देशामध्ये एक मजबूत सरकार आहे. बंधू भगिनींनो, कोविड नंतर परिस्थिती देशाची नाही जगाची बदलली आणि जगामध्ये पूर्वीच्या काळामध्ये लोक विशेषतः सगळे पश्चिमी देश चीनचा उपयोग फॅक्टरी सारखा करायचे. जगाच्या उत्पादनाच्या तीस टक्के उत्पादन एकटा चीन करायचा, पण कोविड नंतर जगाच्या लक्षात आलं आता चीनवर भरोसा ठेवता येणार नाही आणि आता जगाची आशा एकच आहे. जगाला वाटतं पुढची फॅक्टरी ऑफ वर्ल्ड केवळ आणि केवळ भारत होऊ शकतो, कारण भारताजवळ मोदीजींसारखं मजबूत नेतृत्व आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर येथे आयोजित जाहीर सभेकरता उद्योगमंत्री उदय सामंत, बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासह मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. पर्यावरणाचं रक्षण करून ग्रीन रिफायनरी झालीच पाहिजे असं मत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी पत्रकारांजवळ बोलताना व्यक्त केलं आहे.
मला असं वाटतं की आता ह्याच्यासाठी नवीन जागेची निवड झालेली आहे आणि शेवटी कोकणाच्या पर्यावरणाचं रक्षण करून कोकणाची प्रगती झाली पाहिजे. आणि ग्रीन रिफायनरी म्हणजे काय हे जर समजावून सांगितलं तर माझी खात्री आहे इथला आंबा, इथला काजू, इथला नारळ, इथल्या मासेमारी याच्यावर परिणाम न होता ज्या कुठल्याही इंडस्ट्री येतील त्याचं स्वागतच होईल. परंतु त्यांना हे समजून सांगण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्याचबरोबर एक पॉलिसी अशीसुद्धा घ्यायला लागेल की शेतकऱ्यांच्या जमिनी जर कोणाने घेतलेल्या असतील प्रकल्प जाहीर झाल्यानंतर तर प्रत्यक्षात कॉम्पेन्सेशन देताना त्याचा काही भाग हा स्थानिक शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. नाहीतर शेतकऱ्यांनी कवडी मोलाने जमिनी विकल्या आणि त्याचा फायदा बाहेरचा कोणतरी मनुष्य घेत असेल तर मात्र लोकांमध्ये प्रचंड असंतोष होतो, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून एनरॉनला सुद्धा खूप विरोध झाला, परंतु प्रत्यक्ष एनरॉन ज्या वेळेला बंद होण्याची पाळी आली त्याला लोकांचे तो एनरॉन चालू झावा राहावा म्हणून सुद्धा मोर्चे निघाले, ही वस्तुस्थिती आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारार्थ राजापूर येथे आयोजित सभेसाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी उमेदवार नारायण राणे यांनी महाविकास आघाडीवर टीका केली.
रत्नागिरीचा जर त्यांच्या मंत्रिमंडळात मी परत गेलो खासदार होऊन तर रत्नागिरीचा एकही प्रश्न मी शिल्लक ठेवणार नाही, नाही ठेवणार. तुम्हाला सांगावं लागणार नाही, सांगावं लागणार नाही. आणि मी दोन चार वर्ष नेत नाही, सिंधुदुर्गात चौतीस वर्ष लोकप्रतिनिधी आहे. असा एक महिना चौतीस वर्षाचे सांगावं की राणे या महिन्यात आले नाही, किमान दोन वेळा आम्ही सिंधुदुर्गात असतो. ती प्रथा मी तुमच्याकडे पण दोन वेळ येण्याची पुढे ठेवीन आणि तुमचे प्रश्न आपण मार्गी लावू. पण टाळ्यांबरोबर तुमचं एक सहकार्य पाहिजे. सात तारीखला मेला लोकसभेची निवडणूक आहे, लोकसभेची, आणि लोकसभेची निवडणूक या मतदारसंघातून रत्नागिरी सिंधुदुर्गातून मी उभा आहे. पक्षाने मला उभं केलंय, शिंदे साहेबांच्या शिवसेनेने मला पाठिंबा दिलाय, मला तसं अजित पवारच्या पक्षाने पण पाठिंबा आहे, राज ठाकरेंनी पाठिंबा दिलाय, आठवले साहेबांनी पाठिंबा दिला, सगळ्यांचाच पाठिंबा आहे. हे सगळे माझे सहकारी आहेत आणि म्हणून तुमचं सहकार्य सात तारीखला प्रचंड मताधिक्याने, काम जर कमीत कमी कालावधीत भरपूर व्हायचं असेल, तो जो माझा वेग असेल, मतदान पण त्या संख्येने पडायला पाहिजे माझ्या नावावर, असं मला वाटतं. आणि म्हणून दोन अडीच लाख मताधिक्याने इथला उमेदवार जिंकून येण्यासाठी तुमचं मी सहकार्य मागतोय.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी रत्नागिरी शहरात काढण्यात आलेल्या रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या रॅलीला शिवसेना युवा सेना सचिव वरुण देसाई, विधानसभा सहप्रमुख राजेंद्र महाडिक, जिल्हाप्रमुख विलास चाळके, तालुका प्रमुख बंड्या साळवी, राष्ट्रवादीचे बशीर मुर्तुजा, शिवसेना शहर प्रमुख प्रशांत साळुंखे आदी उपस्थित होते. या रॅलीमध्ये युवक आणि महिला यांचा मोठा सहभाग होता.
हे भगवे आमचे रक्त तळपतो दत्त हिंद, अरे भगवे आमचे रक्त तळपतो दत्त हिंदवी बाण, जात गोत्र आणि धर्म आमचा शिवसेना शिवसेना.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.
जयस्तंभ इथून निघालेली मशाल रॅली शिवसेना जिल्हा कार्यालय आठवडा बाजारपर्यंत काढण्यात आली. या रॅलीने शहरभर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आवाज लोकांपर्यंत पोहोचला असून रॅलीमध्ये वाजणाऱ्या क्रांती गीतानं लोकांमध्ये चेतना निर्माण झाली असल्याचं पाहायला मिळालं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी रत्नागिरी शहरात काढण्यात आलेल्या मशाल रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
हे भगवे आमचे रक्त तळपतो धक्त हिंद, अरे भगवे आमचे रक्त तळपतो धक्त हिंदवी बाण, गोत्र अंधर्व आमुचा.
कर्मचारी वर्गाचा ताणतणाव दूर करण्यासाठी आणि सांघिक भावना वृद्धिंगत होण्यासाठी अशा प्रकारच्या क्रीडा स्पर्धा घेणं गरजेचं असल्याचं मत जिल्हा आणि सत्र न्यायाधीश एस एस गोसावी यांनी व्यक्त केलं आहे.
या आगळ्या वेगळ्या स्पर्धांना उपस्थित राहण्याचं भाग्य मला मिळालं, त्याबद्दल मी सर्व कर्मचारी वृंदाचं आणि त्या या सामन्यांसाठी ज्यांनी काही प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सगळ्यांचा आभार मानतो. सांघिक भावना आपल्या सगळ्यांमध्ये जपून ठेवण्यासाठी असल्या स्पर्धांच्या आयोजनाची फार गरज असते. आपण दैनंदिन कामामध्ये खूप स्ट्रेसमध्ये काम करत असतो. फक्त न्यायाधीश नाही तर स्टाफ सुद्धा स्ट्रेसमध्ये असतो. आलेल्या पक्षकाराचं लवकरात लवकर काम करून द्यायचं असतं आणि त्या स्ट्रेसमध्ये सातत्याने वा-, वागत असल्यामुळे त्यांना याच्यातनं कुठेतरी काही क्षणांसाठी तरी बाहेर काढावं आणि त्यांना आपलं बालपण म्हणा किंवा या तारुण्यावस्थेतले हे जे सर्व खेळ वेळ खेळून त्यांना जास्तीत जास्त तणावमुक्त करण्यासाठी अशा उपक्रमांची गरज असते. तुम्ही हा जो उपक्रम चालू ठेवला गेल्या काही वर्षांपासून सातत्याने, तो खरंच स्पृहणीय आहे आणि तुमच्या या हा असा उपक्रम यापुढेही चालू राहू देत आणि त्यामुळे जे काही माझे कर्मचारी बंधू याच्यातनं तणावमुक्त होतील ते अजून त्यांच्याकडनं चांगलं काम होईल आणि आपण अजून चांगली वाटचाल करू. म्हणून मी तुम्हा सगळ्यांना या स्पर्धांमध्ये मनापासून भाग घेऊन चांगल्यात चांगल्या परे-, प्रकारे आपल्या संघाला जिंकून देण्याचा प्रयत्न करा आणि हार जीत जरी महत्वाची नसली तरी एकी सगळ्यांची सांघिक भावना एक असणं फार गरजेचं आहे आणि त्यासाठी मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि खेळीमेळीच्या वातावरणानं ही स्पर्धा पार पडू देत अशी मी सगळ्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
रत्नागिरी जिल्हा न्यायालयाच्या कर्मचारी वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त आयोजित भव्य ओव्हर आर्म टेनिस क्रिकेट स्पर्धेचा शुभारंभ जिल्हा आणि सत्र न्यायाधीश एस एस गोसावी आणि जिल्हा विधी प्राधिकरणाचे सचिव एन जी गोसावी यांच्या हस्ते करण्यात आला. जिल्हा न्यायालय रत्नागिरीसह लांजा, राजापूर, देवरुख, चिपळूण, दापोली, खेड येथील कर्मचारी आणि वकील वर्ग या स्पर्धेत सहभागी झाले होते.
दरम्यान तुषार आपल्या षटकातील पुढचा चेंडू, सुंदर चेंडू, चांगल्या रीतीने पेटवलाय. मला वाटतं चेंडू सीमारेषेने सीमारेषेच्या पहिल्या षटकातील अजूनही काही चेंडू बाकी. फुलका चेंडू चेंडू सीमारेषेबाहेर. मला वाटतं सहा धावांसाठी पहिला षटकार आशिषच्या बॅटमधून निघालेला हा हाय थोडासा टप्प्याचा चेंडू गेला होता. आता मात्र पुन्हा एकदा चूक होते. चेंडू झेल घेण्याचा प्रयत्न केला होता.
रत्नागिरी येथील फिनोलेक्स कॉलनीच्या मैदानावर हे क्रिकेट सामने सुरू असून सुमारे दहा संघ या स्पर्धेत सहभागी झाले आहेत.
चांगला चेंडू पाहायला मिळाला. हाही सुंदर चेंडू हलकेच चढवलाय मंगेशना. एक छोटस रन पंजाला क्रॉस करून चेंडू टाकलाय. दरम्यान क्षेत्ररक्षण होते एका धावेवर, त्यामुळे मग अशी झेल सुटला. चांगली गोलंदाज.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. महाराष्ट्रातील आमचं सरकार नरेंद्र मोदी यांच्याबरोबर राहणारं इमानदार सरकार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला विश्वास. महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी रत्नागिरी शहरात काढण्यात आली भव्य मशाल रॅली. आणि कर्मचाऱ्यांचा ताणतणाव दूर करण्यासाठी खेळ आवश्यक, जिल्हा आणि सत्र न्यायाधीश एस एस गोसावी यांचं प्रतिपादन. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.